ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस मंगळवार, मार्गशीर्ष मास कृष्ण पक्ष द्वितीया, पुनर्वसू दिवस नक्षत्र, ब्रह्मायोग आणि गरकरण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, एखाद्या स्पर्धा परीक्षा आपण जिंकाल. मनाप्रमाणे आपल्याला आपल्या सर्व कामामध्ये यश संपादन करता येईल आणि आर्थिक स्थिती सुधारून आर्थिक लाभही होतील. वृषभ राशी, गुंतवणूक करताना काळजीपूर्वक करा, कारण आजचा दिवस संमिश्र असल्यामुळे कदाचित फायदा तोटा दोन्ही कदाचित आपल्याला भोगावे लागू शकतात. त्यासाठी काळजीपूर्वक व्यवहार करा, गुंतवणूक करा. मिथुन राशी, आज कदाचित आपल्याला आपल्या शत्रूंचा पराभव करता येईल, पराभव करा आणि त्याचबरोबर वरिष्ठांची सुद्धा आपल्याला त्या कामामध्ये उत्तम साथ लाभणार आहे, शाबासकी मिळणार आहे, आशीर्वाद मिळणार आहे. कर्क राशी, आर्थिक लाभ आपल्याला होतील, आर्थिक स्थिती सुद्धा आपल्याला सुधरून घेता येतील व आपल्या मनातील एखादी इच्छा सुद्धा आजच्या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. सिंह राशी, सामाजिक कार्यात यश आपल्याला मनाप्रमाणे मिळणार आहे. त्याचबरोबर सामाजिक कार्य चांगले केल्यामुळे मान सन्मान सुद्धा आज कदाचित प्राप्त होईल, सन्मान मिळेल. कन्या राशी, आज जोखमीची कामे पत्करू नका, कारण अनुकूल दिवस नाही नाही आहे. त्यामुळे जर एखादे जोखमीचे काम करायला जाल तर त्यामध्ये फसाल, अडकाल किंवा पूर्ण होणार नाही. त्यामुळे जोखीम कुठलीही पत्करू नका. अनायसी जी कामं चांगली होत आहेत तीच करण्याचा प्रयत्न करा. तूळ राशी, कामाचा विस्तार वाढेल, आर्थिक उलाढालीही वाढतील, परंतु आपल्याला कष्टही वाढवावे लागणार आहे, याकडे लक्ष द्या. कष्ट वाढवले तर आर्थिक उलाढाल चांगली होईल. वृश्चिक राशी, आनंददायी वार्ता आज आपल्याला ऐकायला मिळतील, समजतील, कळतील आणि त्याचबरोबर आपल्या मनातील जी एक इच्छा होती आनंद वार्तेची, ती सुद्धा आज पूर्ण होईल, लाभ होईल. धनुराशी, आपल्याला आज आपल्या कामामध्ये यशसंपादन करण्यासाठी अभ्यास व अनुभव कमी पडू शकतो. त्यामुळे आपल्या कामात आपल्याला जर यश मनाप्रमाणे मिळावे असे आपल्याला वाटत असेल तर आपल्याला अनुभवासहित अभ्यासही वाढवावा लागेल, तरच जास्त फायदा होईल.
मकर राशी, काही कमविण्यासाठी काही गमवावे लागते याची मानसिकता जर आपण ठेवून कामे केली तर तितकासा त्रास होणार नाही. जर आपण सर्वच बाबतीत स्वार्थ पाहत असाल तर कदाचित मोठे नुकसानही होऊ शकते. कुंभ राशी, कुटुंबात कदाचित आज आपल्याला चांगला आनंद साजरा करता येईल. आनंद साजरा कराल. कौटुंबिक वातावरणही आजचे छान असेल, आनंददायी असेल. मीन राशी, कौटुंबिक सौख्य आपल्याला आज लाभेल, मिळेल. कुटुंबासाठी आपल्याला आज वेळ सुद्धा द्यावा लागणार आहे, त्यामुळे उत्साही व वातावरण आनंददायी असू शकते. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.